जळगाव तालुक्यातील Deogaon शिवारात आज दुपारी बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एका साठ वर्षीय वृद्ध महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. इंदुबाई वसंत पाटील असे मृत महिलेचे नाव आहे. शेतात काम करत असताना त्यांच्यावर अचानक हल्ला झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांनी वनविभागाकडे तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. घटनेची माहिती अशी की आज सोमवार दुपारी अकरा वाजेच्या सुमारास IndubaiPatil या आपल्या शेतात काम करीत असताना मागून दबा भरून बसलेल्या बिबट्याने अचानक त्यांच्यावर हल्ला केला. यात डोक्याला व चेहऱ्याला गंभीर जखमा झाल्या. जवळच काम करणाऱ्या इतर मजुरांनी हा प्रकार पाहताच त्यांनी तत्काळ पोलीस पाटील रमेश पाटील यांना कळविले. माहिती मिळताच पोलीस पाटील यांच्यासह चंद्रकांत पाटील घटनास्थळी पोहोचले. त्यांनी इंदुबाईंना तातडीने जळगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. जळगाव तालुका पोलिसांनी या घटनेची नोंद अकस्मात मृत्यू म्हणून केलेली आहे.
आज दिनांक चार रोजी Deogaon तालुका जिल्हा जळगाव इंदुबाई वसंत पाटील या शेतात निंदणी करत असताना आज त्यांच्यावर बिबट्याने अमानुष हल्ला केलेला आहे. तरी या पहिले गावात पहिले प्राण्यावर हल्ला झालेला होता, तरी शासनाने याची दक्षता घ्यावी.
इंदुबाई वसंत पाटील हे शेतात गेले होते, त्यांच्यावर बिबट्यानं हमला केला. कम साडेदहा पावणे अकरापर्यंत घटना झालेली. पहिले घटना घडली आहे, पण ते प्राणीवर घडले आहे. चंद्रकांत वसंत पाटील.
Deogaon म्हणून गाव आहे. या गावामध्ये सकाळी साधारण अकरा सव्वा अकराच्या दरम्यान शेतामध्ये काम करताना इंदाबाई पाटील म्हणून निंदणी करत होत्या आणि त्या शेतात एकट्याच होत्या. अचानक त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. खाली बसून काम करत असताना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. थोड्या वेळात आजूबाजूच्या लोकांना काहीतरी आवाज आला म्हणून ते धावत पळत गेले तिथे आणि त्यांच्या लक्षात आलं की बिबट्याने हल्ला केलेला आहे आणि त्या बाईंना बिबट्याने तिथे जागेवरच त्या मयत झालेल्या होत्या.
जळगाव तालुक्यामध्ये मौजे Deogaon येथील इंदुबाई वसंत पाटील राहणार Deogaon तालुका जळगाव मधील शेता त्यांच्या शेतामध्ये निंदणी करण्याकरिता सकाळी गेल्या होत्या. बाजूच्या शेतकऱ्याच्या सांगण्यावरनं वन्य प्राण्याने त्याच्यावर हल्ला करून तिला आम्ही पोहोचेपर्यंत म्हणजे गावकरी पोहोचल्यानंतर पोलीस पाटील यांचा फोन संदेशाद्वारे आम्ही सर्व वन वन परिक्षेत्रामध्ये सर्व कर्मचारी, त्यानंतर रेस्क्यू टीम, पोलीस पाटील तसेच पोलीस विभागातले कर्मचारी यांच्यासह आम्ही सर्व जागेवर जाऊन पंचनामा तो केला. त्यानंतर सदर इंदुबाई वसंत पाटील यांना शासकीय रुग्णालय येथे घेऊन आलो. त्यानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आले.
प्राण्याचं सध्या सांगता येणार नाही. उद्या पी एम रिपोर्ट आल्यानंतर त्या गोष्टी उघड होईल. त्या ठिकाणी जे शेत होतं त्या बाजूला गिरणा नदी आहे आणि ती कोरडी आहे आणि सर्व त्या ग-, नदीमध्ये प्रोसोपिस वृक्ष असल्याने, अ, बिबट्या राहण्याची शक्यता असू शकते.